मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. बाप्पाचं अत्यंत आवडतं म्हणजे लाल जास्वंदीचं फूल. आणि लाल जास्वंदीचं जे झाड आहे ते आपल्याला माहिती असतंच, म्हणजे हिरव्यागार पानांचं असतं ते, पण मग ही पानं काहीतरी वेगळी दिसतात. मग हे नक्की जास्वंदीचंच झाड आहे का की इतर कुठलं आहे, हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पानांमध्ये ना हलका गुलाबी, हिरवा आणि सफेद रंगाच्या अशा छटा दिसत आहेत. तर हे एक ना जास्वंदीचंच झाड आहे, जास्वंदीच्याच झाडाचा प्रकार आहे. हे एक व्हेरिगेटेड hibiscus प्लांट आहे आणि ह्याला hibiscuscooperi किंवा स्नो क्वीन variegatedhibiscus या नावाने हे ओळखलं जातं. तर नावच आहे स्नो क्वीन. तर पानं पुन्हा एकदा नीट बघा, यामध्ये तुम्हाला सफेद रंग थोडा जास्ती प्रमाणावर दिसतो. तर तुम्हाला देखील आज ना या स्नो क्वीनला भेटायला खूप आवडेल. व्हेरिगेटेड hibiscus जे प्लांट आहे ना त्याची अजून एक व्हरायटी आता आपण पाहूया. तर बघा, यामध्ये सुद्धा लाल रंगाचीच फुलं आलेली आहेत, पण पानांचा आकार जर तुम्ही पाहिला ना तर थोडीशी लहान आहेत, पण पानांचा रंग ऑलमोस्ट सेमच आहे. म्हणजे ह्यामध्ये सुद्धा सगळे रंग आहेतच, लाल फुलं पण तशीच आहेत, फक्त काय पाना आकाराने थोडीशी लहान आहेत. तर म्हणजे ह्या पानांचा रंग असा वेगळा का असतो, म्हणजे नॉर्मल आपण जे जास्वंदीचं पाहतो झाड त्याची हिरव्या रंगाची पानं असतात, मग ही जी पानं असतात ना ती अशी का असतात ते समजून घेऊया. तर बघा, ही जी पानं असतात ना याच्यामध्ये अँथोसायनिन नावाचं पिगमेंट असतं आणि ह्या पिगमेंटमुळे ह्या पानांचा रंग हा इतका असा सुंदर दिसतो. तर अँथोसायनिन ह्या रंगद्रव्यामुळे ह्या पानांचा रंग अतिशय सुंदर दिसतो हे आपण पाहिलं. तर ह्या अशा सुंदर प्लांटची काळजी कशी घ्यायची हेही आज आपण समजून घेऊया. हे पहिल्यांदा आपण बघूया की हे प्रपोगेट कसं करायचं, म्हणजे कुठेही ते हे झाड जर तुम्ही पाहिलं तर मग हे ग्रो कसं करायचं, आपल्याकडे बागेत कसं लावायचं. तर एक 4 इंचाची कटिंग घ्यायची, साधारण पेन्सिलीच्या आकाराची जाडसर अशी कटिंग घ्यायची आणि ती रूटिंग हॉर्मोनमध्ये पावडरमध्ये डीप करून आणि साध्या मातीमध्ये रोवायची की हे छानपैकी ग्रो होतं. आता तुम्हाला इथे दिसेल की छोटासाच पॉट आहे, पण ह्यामध्ये मी 2 कटिंग लावलेले आहेत आणि त्या दोन्हीसुद्धा व्यवस्थित ग्रो होत आहेत. म्हणजे या अगदी छानपैकी 1-1.5 महिन्यातच ग्रो झालेल्या आहेत. तर लावायच्या कधी हेही लक्षात घ्या, आपण पावसाळ्यामध्ये ह्या कटिंग ग्रो करू शकतोच, जसं इतर झाडांच्या कटिंग लावतो त्याचप्रमाणे. पण मी पावसाळ्यापर्यंत न थांबता मी जानेवारीमध्ये ह्या कटिंग लावलेल्या होत्या आणि आता मार्च आहे, तर तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे ह्या कटिंग ग्रो होत आहेत. तर 2 कटिंग माझ्या सक्सेसफुल झालेल्या आहेत. पण तुम्हाला इथे दिसेल की बघा ह्या पानांचा रंग जो आहे ना तो व्हेरिगेटेड दिसतच नाही आहे कुठे. म्हणजे मी तुम्हाला जे प्लांट दाखवलं ते आणि ह्याच्यामध्ये खूप फरक दिसतोय. तर हे असं का, हे पण समजून घेऊया. याचं कारण म्हणजे ना हा पॉट जिथं मी ठेवला आहे ना तिथे 3 ते 4 तासाचं ऊन काही याला मिळत नाही आहे, त्यामुळे आपल्याला ते पानांमध्ये व्हेरिगेशन दिसत नाही आहे. आता पुढचा मुद्दा जो आहे ना तो म्हणजे माती कशी तयार करायची. तर माती तयार करताना ना ह्याच्यामध्ये 2 भाग माती घ्यायची, एक भाग कुठलंही कंपोस्ट घ्यायचं ज्यामध्ये वर्मी कंपोस्ट किंवा कावडंग मॅन्युअर तुम्ही घेऊ शकता आणि एक भाग वाळू घ्यायची. अशा प्रकारे माती आपण तयार केली ना की पाण्याचा निचरा खूप छान होतो आणि झाडाची वाढही चांगली होते. आता ही माती तुम्ही बघत असाल तर थोडीशी ओलसर दमट अशी दिसते बघा. तर काय करायचं की रोजच्या रोज ह्या झाडाला पाणी द्यायचं, कारण ह्याला मॉइश्चर आवडतं. त्यामुळे ना आपण उन्हाळ्यात तर अगदी दोनदा पाणी द्यायचं, पण इतर दिवशीसुद्धा दिवसातून एकदा ह्याला पाणी दिलंच पाहिजे. तर आपण पाहिलं की माती कशी करायची आणि पाणी कसं द्यायचं. आता सूर्यप्रकाश कसा द्यायचा ते बघूया. तर रोजच्या रोज सूर्यप्रकाश मिळेल म्हणजे 4 ते 5 तासाचा सूर्यप्रकाश मिळेल ना अशा ठिकाणी पॉट ठेवायचा. आता पाहूया की फर्टिलायझर कुठलं द्यायचं. तर हे मी पहिलं कुठलं फर्टिलायझर देते ना ते समजून घेऊया. तर ह्यामध्ये मी कांद्याची सालं सुकवलेली आहेत आणि चहा पावडरचा चोथा जो गाळून घेतल्यानंतर उरतो तो मी सुकवून घेतला आणि हे दोन्ही मी मिक्सरवरती वाटून घेतलं, बारीक केलं आणि ते आता घालते. तर दर 15 दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा अशा प्रकारे फर्टिलायझर द्यायचं. तर हे तर झालं घरगुती फर्टिलायझर. अगदी सोपी पद्धत आहे याची. हे दिल्याने झाडाची वाढ खूप छान होते आणि फुलंसुद्धा खूप छान येतात. याशिवाय आपण काय करू शकतो की लिक्विड फर्टिलायझर म्हणजे कावडंग मॅन्युअर टी किंवा वर्मी कंपोस्ट टी तयार करून आणि महिन्यातून एकदा ह्या झाडाला आपण देऊ शकतो. दुसरं म्हणजे पेस्ट अटॅक होऊ नये ना यासाठी काय करायचं की नीम ऑइल असतं, तर ते नीम ऑइल एक झाकण 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि तो स्प्रे आपण ह्यावरती करायचा. तर अशा प्रकारे जर आपण काळजी घेतली आणि भरपूर ऊन मिळालं या झाडाला तर ह्या झाडाची वाढही खूप छान होते आणि खूप छान फुलं वगैरे येऊ लागतात. तर मंडळी, या स्नो क्वीनला भेटून तुम्हाला देखील नक्कीच आनंद झाला असेल. अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, नंतर चॅनललासुद्धा लगेचच सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत अवश्य पोचवा. आपण भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.